संत ज्ञानेश्वर महाराज पालखी रस सोळासाठी स्वच्छ संत ज्ञानेश्वर या चा रथाची संपूर्ण नागटुजी चांदीला पॉलिश करण्यात आली आहे सुमारे पाचशे किलोमीटरचा प्रवास हा रथ करणार आहे या चांदीच्या रथाची सर्व तपासणी करण्यात आली असून पालखी सोळाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे माऊलींच्या रथाचे सर्व पार्ट्स ब्रेक लायनर रथ ओढण्याची क्षमता रथातील लाईट योग्य सर्व्हिसिंग केल्याच्या तपासण्या करण्यात आल्या आत्ता सगळं संपूर्ण रथाचं काम झालेलं आहे आपलं टायर असू द्या पाट्याचा असू द्या टेबलचं असू द्या खालचं ब्रेकचं असू द्या संपूर्ण पूर्ण पूर्ण काम रथाचं झालेलं आहे आता आता ले ले आता चालू आहे पॉलीचं काम ते मिस्त्री येऊन आत्ता त्यांनी काम केलेलं आहे आता पूर्ण पूर्णपुरता राहिलं तर ट्रायल पुढची आता ट्रायल घेतल्यानंतर आपण पुढं परत मार्गस्थ चालू तर पुढं काय अडचण नाही जे जे आपल्या साहित्य लागतं रथासाठी ते आपण डबल डबल आपण घेतलेले आहे सगळ्या वस्तू ब्रेकिंग असू द्या सगळ्या वायरी असू द्या सगळ्या गोष्टी आपल्या कुठेही प्रॉब्लेम येऊ शकत नाही आता आपण अशी पूर्ण तयारी केलेली राहतात कामासाठी करीबन चार ते पाच दिवस लागतात धारा लिक्विड आणि बफिंग करून पूर्ण रथाला चकाकी देतो चकाकी तयार झाल्यानंतर रथाला लेकर कोटिंग पिळू कोटिंग जे आपण भरतो जेणेकरून रथ रस्त्यामध्ये काळा पडू नये हे आम्ही ते आवर्जून काम दरवर्षी करत राहतो गेल्या पंचेचाळीस वर्ष तिघ भाऊ पंचेचाळीस वर्षापासून माऊली सेवा वर्षा सगळं आम्ही करत राहतो